नमस्कार मंडळी, माझे नाव SANDIP KULKARNI आहे आणि मी एक financial planning manager आहे. LIC भारतीय आयुर्विमा महामंडळ आणि IDBI federal म्हणजेच AGS life insurance company limited या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून मी गेली 21 वर्ष काम करत आहे. आपले भविष्य सुरक्षित आणि संपन्न बनविण्यासाठी योग्य इन्व्हेस्टमेंट प्लॅनची निवड करणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर चला जाणून घेऊया की आपण आपल्या आयुष्यातील स्वप्न साकार करण्यासाठी कुठला इन्व्हेस्टमेंट प्लॅन निवडावयास हवा. सर्वप्रथम मी आपणा सर्वांसाठी चार मुख्य गोष्टी सांगणार आहे. तर योग्य इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगसाठी सर्वप्रथम उद्दिष्ट ठरवा. घर घ्यायचे आहे, मुलांच्या शिक्षणासाठी पैसा जमा करावयाचा आहे, मुलीच्या लग्नासाठी पैसा जमा करावयाचा आहे, निवृत्तीनंतर स्वतःसाठी पेन्शन स्वरूपाने परतावा मिळावयास हवा. यासाठी तुम्हाला कुठल्या गोष्टींची गरज आहे? तर सर्वप्रथम जोखीम आणि परतावा. कुठल्या योजनेमध्ये जोखीम कमी आहे, जोखीम जास्त आहे, परतावा कमी आहे किंवा परतावा जास्त आहे, हे सगळे जाणून घ्यावायचे असते. तर योग्य तज्ज्ञांचा, सल्लागारांचा तुम्ही सल्ला घेऊन आपल्या प्रत्येक उद्दिष्टांसाठी योग्य इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगची निवड करू शकता. आपल्याला योग्य इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग निवड करण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ तयार केलेला आहे. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कधीही कॉल करून योग्य इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग निवड करावयाची माहिती मिळवू शकता. तुम्हाला ही माहिती देत असताना आम्हाला देखील खूप आनंद होणार आहे. 1000हून अधिक कुटुंबातील सदस्यांशी गेल्या 15 वर्षात चर्चा करत असताना आमच्या असे लक्षात आले की योग्य financial planning न केल्यामुळे कुटुंबातील विद्यार्थी स्वरूपातील सदस्यांना आपल्या उच्च शिक्षणासाठी एज्युकेशन लोन किंवा मुलीच्या लग्नासाठी किंवा मुलाच्या परदेश गमनासाठी, उच्च व मास्टर डिग्री शिक्षणासाठी कुटुंबातील प्रमुख सदस्यांना, पालकांना प्रॉपर्टी सेल करावी लागू शकते, प्रॉपर्टी मॉर्गेज लोन करावी लागते किंवा एज्युकेशन लोन घेण्याची गरज पडते. तर असा कुठलाही प्रसंग आपल्या कुठल्याही मराठी बंधू बांधवावर यायला नको, यासाठी आम्ही हा व्हिडिओ तयार केलेला आहे. सर्वप्रथम उद्दिष्टे ठरवा. मला घर घ्यावयाचे आहे, मला माझ्या मुला मुलींसाठी शिक्षणासाठी पैसा जमा करावयाचा आहे, मला निवृत्तीनंतरही मला वेतन स्वरूपात हा दर महिन्याला पैसा मिळावयास हवा. या सर्व गोष्टींच्या उद्दिष्टांसाठी तुम्ही अगोदर हळूहळू करून प्रत्येक गोष्टींचे उद्दिष्ट ठरवा आणि आर्थिक सल्लागारांचा सल्ला घेऊन योग्य इन्व्हेस्टमेंट प्लॅनची निवड करा.
हा व्हिडिओ मार्गदर्शक म्हणून मी तुमच्या सर्वांसाठी बनवलेला आहे. तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कधीही संपर्क करून योग्य माहिती मिळवू शकता. त्यासाठी उशीर करू नका, त्वरित संपर्क करा. धन्यवाद.